घटना ताब्यात दिली. ज्यावेळेला लॉर्ड माउंटबॅटन आणि इंग्रज या ठिकाणी निघून गेले, त्यावेळेला त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं की नक्की हा देश, हा समाज सांभाळू शकेल का? परंतु गेली 75 वर्ष आपण सर्वांनी दाखवून दिलेलं आहे की लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही हा देश अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतो आणि आता तर विश्वगुरु बनण्याच्या मागं आपला देश आहे. विश्वगुरु बनत असताना अनेक विविध समस्यांना आपल्यालाही सामोरं जावं लागत आहे. आपला देश ज्या वेळेला विश्वगुरु बनत आहे, त्यावेळेला सर्वांचंच कर्तव्य आहे की हे राष्ट्र माझं आहे, या राष्ट्रासाठी आपण सर्वांनी तनमन धनपूर्वक या ठिकाणी कार्य केलं पाहिजे. मग त्यामध्ये शासन, प्रशासन, न्यायासन असेल, लोकप्रतिनिधी असतील किंवा नागरिक असतील, या सर्वांनीच प्रयत्न करून विश्वगुरु आपला देश कसा होईल याकडे सर्वांनी आपलं लक्ष वेधित केलं गेलं पाहिजे. आज जो काळ देशामध्ये आपण पाहत आहोत, त्या देशामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्य सुरू होत चाललं असताना अनेक विविध प्रकारच्याही समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. या समस्यांमध्ये प्रामुख्याने जी समस्या आहे ती विदेशी नागरिकांची समस्या खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामध्ये पाकिस्तानी नागरिक असतील, बांगलादेशी असतील, तर ह्यांच्या समस्या आज आपल्या देशाला भेडसावत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी, मग जुन्नर असेल, नारायणगाव असेल, पुणे असेल, सर्वच ठिकाणी, मुंबई असेल, इतर राज्यांमध्ये सुद्धा बांगलादेशांच्या ज्या समस्या आहेत आणि बांगलादेशी जे आपल्या भारतात घुसलेले आहेत त्यांच्या समस्या अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहेत. आणि ती खरी अडचण आपल्या सर्वांचीच या ठिकाणी झालेली आहे, कारण आपण सर्व राष्ट्रभक्त आहोत, पण देशाचा अभिमान न बाळगणारी विदेशी नागरिक ज्यावेळेला इथं येऊन वेगवेगळ्या पद्धतीचं कार्य या ठिकाणी करतात आणि देश विघातक कार्य करतात, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांनाच आणि समाजाला ती एक मोठी अडचण आहे. 75 वर्षानंतरही सामाजिकदृष्ट्या अत्यंत चांगल्या पद्धतीनं, मग विकास कामाच्या माध्यमातून असेल, धार्मिक क्षेत्राच्या माध्यमातून, शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्य सुरू होत असताना आपण खऱ्या अर्थानं सर्वांमध्ये राष्ट्रभावना कशी निर्माण होईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हा देश माझा आहे आणि जे काही करायचं आहे ते मला देशासाठी करायचं आहे, एवढी भावना सर्वांच्या मनात या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. जास्त काही बोलत नाही, कारण पुढेही कार्यक्रम आहेत. उपस्थित सर्वांच्या वतीनं या ठिकाणी 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो.